नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे 39 क्विंटल, किमान दर 7,900 रुपये, कमाल दर 8,400 रुपये, सर्वसाधारण दर 8,150 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 28 क्विंटल, किमान दर 5,000 रुपये, कमाल दर 5,640 रुपये, सर्वसाधारण दर 5,600 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 200 क्विंटल, किमान दर 5,100 रुपये, कमाल दर 5,845 रुपये, सर्वसाधारण दर 5,767 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली 402 क्विंटल, किमान दर 5,500 रुपये, कमाल दर 5,640 रुपये, सर्वसाधारण दर 5,570 रुपये. पुढील बाजार समिती वर्धा आवक आली.